अजितदानी असले विषारी साप पाळल्यामुळं ते गोरगरिबांच्या आमच्या सारख्या लेकरला बोलावं लागतो तीन आरोपी म्हणत असतील आम्हाला दिलं नाही तर त्यांची नारकोष्ट करा अजितदादाचे त्यांनी पाय दिले आणि फडणवीस साहेब नाही एसआयटी ना, नेमलेली आहे कोण काय आरोप करतो त्याच्यापेक्षा मी माझं सरळ सरळ काम करतो नाही मुख्यमंत्र्यांवरती माझा रेष नाही ते चुकीचं करतायत मग त्यावेळेस मी किती सोपं आहे आणि सरळ सरळ माझा घातपात करायचा ठरवलं त्यावेळेस ते असणारे तीन आरोपी त्यांनी स्पष्टपणानं आहे चौकशी की धनंजय मुंडेनं मनोज सारगे पाटील यांच्या घातपातासाठी अडीच कोटी रुपयाची सुपारी आम्हाला दिली होती मग एस पींना गृह मंत्रालयाला अर्ज करून परवानगी मागायला अर्थात काय मंत्री माजी मंत्री आहे ना म्हणून असा दुसरा सामान्य असता तर या निवडीत नेला असता पोलिसांनी याचं राजकारण करू नये असं माझं म्हणणं आहे सत्ता बदलत असतील आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा करू नये ते आजीत दादांनी असले विषारी साप पाळल्यामुळं हे गोरगरिबांच्या आमच्यासारख्या लेकराला भोगावं लागतं आणि जर तीन आरोपी म्हणत असतील आम्हाला दिलं नाही तर त्यांचे नारक प्रटेस्ट करा जे जर खोटं बोलत असतील ते आम्हाला घातपाताची सुपारी दिली जे त्यांचे नार प्रटेस्ट करा व त्या दूध पाणी का पाणी त्याच्याबरोबर आमची दोघांची पण करा मराठीला चौकशीला ते मी प्रेसच्या बांधवाच्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो दादाचे त्यांनी पाय दिलं आणि फडणवीस साहेबांची हे बघा मला मिळालेली माहिती आतापर्यंत खोटी झालेली नाही दोन वर्षात म्हणूनच मीडियाचे बांधव माझ्यावर विश्वास मी लबाडा बोलत नाही एकतर जे खरं आहे ते सांगतो मला मिळालेली माहिती आत्तापर्यंत आंदोलनात सरकार माझ्या विरुद्ध समाजाविरुद्ध काय कट करणारे किंवा काय षड्यंत्र शिजते हे ज्या ज्या वेळेस मला त्यांच्या गोटातून माहीत होती त्यावेळेस मी पहिल्यांदी मीडियाच्या बांधवाला सांगतो आणि मीडियाचे बांधव ते दाखवतात म्हणजे त्यांचं षडयंत्र हलवून पडतो तसं मला पक्की माहिती कळालेली अजितदादांचे यांनी पाय धरलेले यांनी सांगितलं की मला घातपाताच्या झाडांच्या बाटलाच्या चौकशीपासून टाळा वाईट होऊ शकतो त्याच्यामुळे आणि हेच फडणवीस साहेब सुद्धा म्हणले त्यांनी त्यात साहेब चिटली खरं आरोप तुमच्यावरती जरंगे पाटील करतात की त्यांच्या सुपारी बोलायचं नाही एसआयटी नेमलेली आहे आणि एसआयटी पूर्ण त्यांची सुपारी तुम्ही दिली मला तरी विश्वास बसेल का नाही पण हे तू आरोप आहेत काही ता ता आता हे आपल्याला कळायला पाहिजे की हेतू पुरस्कार आहेत काय फक्त एकट्यावरच आहेत तुम्हाला टार्गेट केलं जात आहे हे आता आपल्या माध्यमांना लक्षात आलं की टार्गेट अशा पद्धतीने केलं जात मग स्वाभाविक आहे कोण काय आरोप करतो याच्यापेक्षा मी माझं सरळ सरळ काम करतो थँक्यू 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 महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका